मग त्याच्यामध्ये खूप चॅलेंजेस येतात. मग आपले मग म्हणजे फंडिंग हा विचार खरं तर खूप नंतर येतो. म्हणजे आधी तर अ, कामाची सुरुवात होते की आपल्याला हे करायचं आहे, मग ते कसं करूया, त्याच्यासाठी काय रिसोर्सेस लागतील, हा सगळा विचार सुरू होतो आणि मग त्याच्यातनं एक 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 गोष्टी उभ्या राहतात. मग आम्ही अ, कंपन्यांकडे गेलो, त्यांना हा प्रोजेक्ट समजावून सांगितला आणि मग त्याच्यातनं फंडिंग गेलं की मग ते प्रोजेक्ट अजून अ, जास्त प्रमाणात ते अ, वाढत गेलेलं आहे.
हॅलो, मी doctor Meenal Chavan, neurophysiotherapist, Chetna project जी सेवासहयोगच्या अंडर आहे तिथे मी काम करते. ही ही वैष्णवी जाधव इथे स्पेशल एज्युकेटर आहे आणि ही अमिषा जोशी फर्ग्युसन कॉलेजची स्टुडंट आहे बी ए सायकोलॉजीची. ही इथे सध्या इंटर्नशिप करते. हे आपलं प्रोजेक्टच्याबद्दल आम्ही सध्या माहिती देणार आहे. तर या प्रोजेक्टचं स्टार्ट झालं आहे टू थाउजंड सेवन्टीनमध्ये. टू थाउजंड सेवन्टीनमध्ये पांडवनगर इथे हे स्टार्ट झालं. तिथे तेव्हा त्यांनी घरोघरी जाऊन आणि एका कम्युनिटी प्लेसवर त्यांनी स्टार्ट एका प्लेसवर स्टार्ट केलं आहे, जिथे ते पेरेंट्सला आणि मुलांना बोलवून तिथे थेरपी द्यायचे आणि महत्त्व कळवायचे. आता सध्या इथे दोन सेंटर्स आहे आपले, एक आहे सहकारनगरला आणि एक आहे कर्वेनगरला. आपल्या इकडे दोन्ही सेंटर मिळून सध्या तरी फिफ्टी प्लस मुलं आहेत. या सेंटरला सोळा मु सोळा ते अठरा मुलं आहेत जी रोज नियमितपणे येतात, थेरपी घेतात. मी इथे फिजिओथेरपी देते त्यांना, ही स्पेशल एज्युकेशन देते आणि ही सध्या इथे ऑब्झर्वेश ऑब्झर्वरशिपला आहे, जी माहिती गोळा करते आणि शिकते इथे की नवीन टेक्निक्स काय आहेत, कसं मुलांना हँडल करायचं. जेव्हा इथे नवीन एकदा पालक येतात तेव्हा त्यांना आम्ही पहिले विचारतो की त्यांची काय काय प्रॉब्लेम्स आहेत, मुलांनी मुलांकडे ते कसं आयडेंटिफाय केलं की त्याला काय इश्यू जातो आहे. तेव्हा मध्यंतरी आम्हाला स्टार्टिंगला ते सांगतात की मुलगा हाक मार हाक दिला तरी तो रिस्पॉन्ड करत नाही, आय कॉन्टॅक्ट नसतो, मुल आई वडिलांसोबत कधीच तो इंटरॅक्ट करत नाही किंवा त्याचे जे भावंड आहे किंवा आजूबाजूचे मित्र वगैरे आहेत त्यांच्याशी पण तो कधी खेळत नाही, कम्युनिकेट करत नाही.
त्यांच्याशी कधी खेळत नाही, मिक्स होत नाही,
त्याला काही लागलं तरी तो फक्त खाणाखुणानीच सांगेल किंवा एकदम वेगळे टँट्रम्स असतात जे त्यांना पेरेंट्सला पण कळत नाही की हा मुलगा का करतोय. हे असे प्रॉब्लेम्स घेऊन ते आमच्याकडे येतात की मुलगा बोलत नाही, पाच वर्षाच्या वर पण झालाय तरी तो बोलत नाही, शाळेत जात नाही, शाळेत एका जागेवर बसत नाही.
बसत नाही, आय कॉन्टॅक्ट करत नाही.
हां, काही काही त्यांच्या ॲक्टिव्हिटीज असतात जसं सेल्फ हार्मिंग असतं, हेड बँगिंग करणं, स्वतःला चावणं, जोरात किंचाळणं, कोणाला कधी मारणं, काही फेकून ऑब्जेक्ट फेकणं हे पण खूप कॉमन त्यांच्या ह्याच्यात आहे. सो मग त्यांचे आम्ही मेडिकल रिपोर्ट्स चेक करतो, त्यांची हिस्ट्री आम्ही इन डिटेल घेतो की लहानपणापासून त्यांना काय इश्यू झाले आहेत, कुठल्या कुठल्या फेजेसमध्ये त्यांचे काय काय अचीवमेंट झाले आहेत, जसं की कुठल्या महिन्यात त्यांनी मान धरली आहे, रांगला आहे, बाळ कधी चाललं आहे, उभं राहिलं, हे आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतो. तेव्हा आम्हाला एक काही गोष्टी कळतात की मे बी हे त्याला डायग्नोसिस असू शकतं. त्याची आम्ही इन्फॉर्मेशन त्याच्या पेरेंट्सला देतो की मे बी तुम्हाला ह्या या गोष्टींची आता तपासणी करावी लागेल किंवा मग या गोष्टी असू शकतात. त्याची आम्ही त्यांना सांगतो की आपण हे आता प्रॉब्लेम्सला कसं टॅकल करू शकतो, कशी थेरपी घेऊ शकतो. मग इथे आम्ही physiotherapy, special education, behavioural इश्यूजवर त्याची थेरपी आणि स्पीच थेरपी हे आम्ही कंबाईन थेरपी म्हणून देतो. तर साधारण जेव्हा मुलगा इथे येतो तो तीस ते पंचेचाळीस मिनटं इथे असतो आणि तेव्हा त्याला सगळेच ह्या थेरपी इन्क्लुडेड आम्ही असं एक त्याला एक सेशन देतो.
आणि सगळ्या थेरपी फ्री कॉस्ट आहे.
आता ह्याचं महत्त्व कसं, तर आज आजच्या ह्याच्यात समजा एक थेरपीचं जरी आपण कॉस्ट बघितलं तर it's more than seven hundred to thousand rupees, जे की नॉर्मल लोकांना जरी परवडेल, पण इथले जे कम्युनिटीचे खा आपण म्हणू शकतो मध्यम किंवा मग खालील वर्ग जे आहे त्यांना नाही परवडत ह्या गोष्टी. तर इथे हे फ्री ऑफ कॉस्ट आपण देतो, जे सेवासहयोग आपल्याला मदत करते त्याच्यासाठी. एकाच रूफमध्ये त्याला सगळ्या थेरपी मिळत आहेत. असं नाही की त्याला या थेरपीसाठी एका ठिकाणी जावं लागतंय, दुसऱ्या थेरपीसाठी दुसऱ्या ठिकाणी, असं त्याच्या आईचं किंवा त्यांच्या पेरेंट्सचं पळापळ होत नाही.
दुसऱ्या
प्लस हे त्यांच्या कम्युनिटीमध्येच आहे, म्हणजे हे कम्युनिटी बेस्ड रिहॅबिलिटेशन म्हणू शकतो आपण ह्याला, की ते इथेच घराजवळ आहे, त्यांच्याच एरियात आहे. आणि हे याचा हेतू आमचं हे पण आहे की पेरेंट्सला अवेअर करणं. पुष्कळशे पेरेंट्स असे आहेत की ज्यांना माहितीच नाही आहे की आपण आता करायला काय पाहिजे, आपलं मूल तर असं झालंय पण मग आता पुढे काय.
माहितीच नाही आहे.
आणि बाहेरचे डॉक्टर्स आपल्याला ते सांगतील की हे हे इथे इथे आम्ही सांगतोय या या हॉस्पिटलमध्ये न्या, पण त्यांची तेवढी ऐपत पण नसते की त्यांना तेवढे पैसे देऊन ती थेरपी घेऊ शकेल. सो हे अनिता घाटणेकर म्हणून मॅम आहेत, त्यांनी हे स्टार्ट केलं आहे. त्यांनी खूप प्रयत्न करून आत्ता एवढे सगळे मुलं आम्ही गॅदर करू शकलो, इथे गोळा झालेत आणि सगळे थेरपी घेत आहेत. आता माझ्या फिजिओथेरपीमध्ये मी मेन इम्पॉर्टन्स देते त्यांचं माइलस्टोन्स अचीव करणं. त्याच्यासाठी त्यांचे मसल्स कसे आहेत, त्यांचे जॉईंट्स कसे आहेत आणि त्यांचं रांगणं, चालणं, उभं राहणं, पायऱ्या चढणं, बसणं, हे सगळं मी माझ्या थेरपी थ्रू मी त्यांना अचीव करायला हेल्प करते. तशीच वैष्णवी त्याचं स्पेशल एज्युकेशनचं ती सांगेल.
स्पेशल एज्युकेशनमध्ये मुलांना मुलं इथे आल्यानंतर सगळ्यात आधी त्याचं I eye contact कसं आहे ते चेक केला जातो.
Eye contact,
आय कॉन्टॅक्ट नसल्यामुळे आय कॉन्टॅक्टसाठी त्याच्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी प्लॅन करणं. सिटिंग स्पॅन खूप कमी असतो या मुलांना, तो सिटिंग स्पॅन वाढवणं, त्याच्यानंतर फाईन मोटर स्किल डेव्हलपमेंट करणं, इंडिपेंडेंट त्यांना स्वतःचं स्वतः म्हणजे खाता येतं किंवा स्व इंडिपेंडेंटली त्यांना पाणी वगैरे पण पिता येत नसतं, तर तिथून पण आम्हाला शिकवायला लागतं या मुलांना की इंडिपेंडेंटली स्वतःचं स्वतः खायचं कसं, पाण्याचा ग्लास कसा पकडायचा, पाणी कसं प्यायचं.
A D Ls,
काही मुलं अशी असतात की त्यांना स्पीच नसतो म्हणून मग स्पीच नसल्यामुळे ह्या गोष्टी कशा कम्युनि कम्युनिकेट करायच्या, तर त्याचं ट्रेनिंग इथं दिलं असतं पिक्चर टॉक करून की तू त्या त्या पिक्चरवरती पॉईंट करून तू तुझ्या गरजा सांगू शकतो आणि तुझ्या त्या गरजा आम्ही पूर्ण करू शकतो. तसंच मग बेसिक आपल्या ॲक्टिव्हिटी ज्या असतात करणे,
उच्चारण कसे काढायचे ते सांगणं की छोटे छोटे शब्द आहे, बा बा, बाय बाय, दे, घे, हे आम्ही त्यांना शिकवतो की त्याचं मिनिंग पण त्यांना कळत नाही.
हे
जरी मिनिंग कळतं पण त्यांना मग बोलता पण येत नाही.
बोलता येत नाही.
हे आपल्या वेगवेगळ्या मुलांमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स आहे. कोणाला ते कळतं, कोणाला कळत नाही, कोणाला बोलता येतं, कोणाला बोलता येत नाही.
म्हणजे रंगांची ओळख, आठवड्यांचे वार हे त्या मुलांना माहिती नसतं, पण सतत करून करून घेतल्यानंतर त्यातल्या ते छोट्या छोट्या गोष्टी त्यांना माहिती होतात किंवा दोनांमधनं एक कलर ते ओळखू शकतात.
आणि मेन म्हणजे त्यांचे बदल हे असे दिसले जातात की त्यांचे पेरेंट्सच सांगतात की आता तो एका जागेवर बसतोय, ॲटलिस्ट पहिले तो बसायचा पण नाही, आता बसतोय, तो एका जागी बसून खातोय, किंवा आपण त्याला काही लागलं तर तो पॉईंट करून सांगतोय की मला पाणी हवंय किंवा मला जेवण करायला हवंय, तर त्याला ॲक्शननी सांगतो.
जेवण हवंय.
कारण काही काही मुलं नाही बोलत. मग ह्याच्यामुळे पेरेंट्सला पण कळतं की आपली मुलं काय करू शकतात आणि काय करू शकत नाही. आणि आता साधारण आमचे उदाहरण पण असे आहेत की एक वेद चांदणे म्हणून मुलगा आहे, तो साधारण सव्वा दीड वर्षाच्या असतापासून इथे येतो.
दीड वर्ष.
आता तो दोन वर्षाचा आहे. त्याचं आई त्याला असंच घेऊन आली की हा बसत नाही, बसला तरी डब्ल्यू सिटिंगमध्ये बसतो आणि उभा नाही राहत, चालत नाही. पण आत्ता थेरपी नंतर तो आता चालतोय स्वतःहून इंडिपेंडेंटली, त्याला काही आधार नाही लागत, काही नाही. वेदला मांडी घालायला म्हणलं तरी हा घे दादा, सगळं बोलतो.
छोटे छोटे स्वर सुद्धा उच्चारतोय, दे, घे, सोड, दादा, बाबा असे छोटे छोटे शब्द तो आता बोलायला पण लागलेला आहे.
इवन सान्विका सिन्हा, दोन वर्षाची, ती पण तिला ऑलरेडी डायग्नोज झाली होती ऑटिस्टिक म्हणून.
ना ती पण
तिची आई इथे तेच आहे की ही एका जागेवर बसत नाही, कॉन्सन्ट्रेशन नाही आहे, आय कॉन्टॅक्ट नाही आहे.
बसत नाही.
तिलाही आता तीन चार महिने झाले इथे येऊन, ती आता आय कॉन्टॅक्ट देते. आय कॉन्टॅक्ट घेऊन ती बाय, हॅलो हे सगळ्या गोष्टी करते. घरी ए बी सी डी पूर्ण म्हणते.
छान पोयम्स म्हणते विथ ॲक्शन आणि ए बी सी डी पण स्टार्ट टू एंड करते.
इवन त्या लोकांना सोशल स्माईल नसते की कोणी आपल्याकडे स्माईल केल्यावर मग आपण काय करायचं हे त्यांना नसतं माहिती. तर ती इवन सान्विकामध्ये ते
म्हणजे ती सुरुवातीला जेव्हा आली तेव्हा ती स्वतःतच मग्न असं म्हणजे ऑटिझम स्वतःतच मग्न होत्या.
ओन वर्ल्डमध्ये राहणं.
पण आता ती हाय, हॅलो, बाय, परत स्वतःला म्हणजे शेअरिंग करायला शिकले, दुसऱ्यांसोबत गेम शेअर करते, दुसऱ्यांसोबत जाऊन खेळते.
हम्म. कसं खेळायचं मुलांशी हे पण त्यांना इथे येऊन कळतं, कारण की त्यांच्याच लेवलचे मुलं इथे असतात. तर त्यांना आम्ही ग्रुप थेरपीमध्ये पण इन्क्लूड करतो की पास the ball किंवा हे ॲक्टिव्हिटीज दे, डिस्क फेकणं म्हणा किंवा जम्पिंग सोबत करायचे, हे आम्ही इथे ॲक्टिव्हिटीज घेतो. एव्हरी मंथ एक सेन्सरी ॲक्टिव्हिटी होते, because sensory issues जास्त डिटेक्ट होतात ऑटिस्टिकमध्ये किंवा डिलेड माइलस्टोन्समध्ये. इवन डाऊन सिंड्रोम हे पण हायपर ॲक्टिव्ह असतात किंवा हायपर सेन्सरी प्रॉब्लेम्स असतात त्यांना. मग आम्ही इथे पेंटिंग्स पेंट्समध्ये डिप करायचं, मग फिंगरप्रिंट्स घ्यायचे, हँड प्रिंट्स घ्यायचे, एक ॲक्टिव्हिटी.
पेंटिंग म्हणजे प्रत्येक महिन्यात ग्रुप ॲक्टिव्हिटी होतच असते.
मग त्याच्यामुळे त्यांना कलर रिकग्निशन येतं की हा येल्लो कलर आहे, हा रेड कलर आहे. मेसी प्लेमुळे त्यांच्या हाताला ओलावा किंवा जे पण कोणाकोणाला नाही आवडत हात टाकणं ओल्या याच्यात किंवा कलर्समध्ये, तर ते त्यांना त्या गोष्टी येतं.
ओलावा. गोष्टी हे होत.
आणि म्हणून मग हे आता सध्या आमच्याकडे पुष्कळशे सिंड्रोमिक बेबीज पण आहेत. डिजॉर्ज सिंड्रोम आहे, डाऊन सिंड्रोम आहे, ज्यांचे वेगळे वेगळे फीचर्स असतात, क्लासिकल फीचर्स असतात. तर त्याच्यासाठी पण आम्ही वर्क करतो ॲज अ टीमच आता सध्या. आणि स्पीच, फिजिओ आणि स्पेशल एज्युकेशन हे हँड इन हँडच जातं. असं कुठली एकच थेरपी देऊन कुठलं एकच अचीवमेंट नाही होऊ शकत. एक it's a global achievement, कारण ग्लोबल थेरपीज दिल्या जातात त्यांना.
सर्वज्ञ माझा नातू, मी आजी आहे त्याची. त्याला हार्टचा पण प्रॉब्लेम होता आणि डी जॉर्ज सिंड्रोम पण निघाले. त्याच्यामुळं त्याची तब्येत आणि त्याला बसणं उठणं कुठल्याच क्रिया येत नव्हत्या. त्याची आम्ही सगळी त्याची ट्रीटमेंट केली, फिजिओथेरपी केली, स्पीच केलं. माझी मैत्रीण एक, तिने मला सांगितलं की कर्वेनगरमध्ये अशी अशी एक संस्था आहे, तिथं येऊ शकता तुम्ही, तिथे सगळं काही चांगलं घेत आहेत, माझ्या मुलाला पण फरक पडला आहे. मग मी इथं यायला लागले. तीन चार महिने झाले मला इथं येऊन आणि त्याला आता बराच फरक पडला आहे. तो बोलण्याच्या पण बऱ्याच ॲक्टिव्हिटी करायला लागला. असा जसं आपण शब्द बोलतो तसा प्रत्येक शब्द उच्चारत नाही, पण तो अँगल तसा घेतो आणि बोटात पेन्सिल धरायला शिकला आहे. आणि इथं त्याला आलं की खूप फ्रेश वाटतं, आनंद होतो. सगळ्या टीचर्सबरोबर तो छानपैकी मस्ती करतो, सगळा त्याचा अभ्यास करतो.
मला पण इथं येऊन खूप छान वाटतं. सगळ्या टीचर्स चांगल्या आहेत आणि त्याला बराच फरक पडलेला आहे.
अ, माझं नाव अमिषा जोशी. मी आत्ता नवीन इथे इंटर्न म्हणून जॉईन झाली आहे सेवासहयोगच्या चेतना प्रोजेक्टमध्ये. मी इथे जॉईन करायचं कारण म्हणजे सध्या सायकॉलॉजी मी शिकते, प्रचंड आवड आहे मला सब्जेक्टची आणि मला असं जाणवलं की सायकॉलॉजी हा असा सब्जेक्ट आहे जो फक्त थिअरीमधनं शिकलो तर त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण पुढे जाऊन आपल्याला तेवढंच लोकांबरोबर काम करायचं असतं आणि जितक्या लवकरात लवकर आपण छोट्या मुलांशी किंवा त्यांच्या आईबाबांशी कम्युनिकेट करू शकू, त्यांच्या दृष्टीने त्यांच्याबरोबर काम करू शकू, तेवढं सोपं जाईल मला पुढे जाऊन अ, शिकायला, या फील्डमध्ये काम करायला. म्हणून मी इंटर्नशिप शोधत होते, तर मला अ, ओळखी थ्रू अनिता मॅमचा नंबर कळला आणि मग मी इथे चेतना प्रोजेक्टला जॉईन झाले. जॉईन झाल्यापासनं पहिल्यांदा थोडी भीती वाटत होती की मी कशी बोली बोलू शकीन मुलांशी किंवा मला जमेल की नाही. पण इथे आल्यानंतर असं कळलं की मान्य आहे की ही स्पेशल मुलं आहेत, पण त्यांच्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या अगदी नॉर्मल मुलांसारख्या आहेत. म्हणजे त्यांना एखादी गोष्ट नवीन कळली की ते ज्या प्रकारे एक्सप्रेस करतात किंवा ताईनी त्यांना अ, शाबासकी दिली की ते कसं एक्सप्रेस करतात, हे त्यांचं एक्सप्रेस करण्याचं प- पद्धत खूप सिमिलर आहे आणि ते बघून आपल्याला सुद्धा तेवढंच छान वाटतं. ह्या गोष्टी मला शिकायला मिळतात त्या दोघी दोन्ही तायांकडनं. आणि अजून म्हणजे बऱ्याचदा असं होतं की मी सध्या जे शिकते कॉलेजमध्ये ते थिअरी थिअरी मला समजते आणि इथे आल्यावरती सेम केस समजा माझ्यासमोर आली तर ते पटकन एकदम आठवतं की अरे हां, हे जस्ट शिकले होते आत्ताच. मग ते ती थिअरी समजायला सुद्धा तितकंच सोपं जातं आणि त्या मुलाशी कनेक्ट करायला पण तेवढंच ज- जमतं की हां, आता ह्याला ह्याची ट्रीटमेंट होऊ शकते ह्या प्रकारे. म्हणून मला असं वाटतं की सायकॉलॉजी स्टुडंट्सनी एस्पेशली इंटर्नशिप्स लवकरात लवकर सुरू केल्या तर तेवढंच चांगलं होईल त्यांच्या करिअरकरता पुढे.
आणि सेकंडली पेरेंट्स काउन्सिलिंग हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे जो फर्स्ट प्रायर थिंग इम्पॉर्टंटली केला गेला पाहिजे जेव्हा पेरेंट्स येतात आपल्या इथे.
म्हणजे तो करतोच आम्ही, कारण इथे जेव्हा पॅरेंट्स येतात तेव्हा ते पूर्ण असे नर्वस होऊनच आलेले असतात की माझ्या मुलाला काय करायचं,
आम्ही करतोच. हां, लाईक होप्सच नसतं की आता करायचं काय, because त्यांना काही चॅनल चॅनलच नसतं मिळालं की आता आपण कुठे पाऊल टाकला पाहिजे, कसं आपण त्या मुलांशी डील केलं पाहिजे, घरी आपण कसे त्यांनी टँट्रम्स थ्रो केल्यानंतर आपण कसं त्यांच्याशी वागलं पाहिजे. स्पेशली काय होतं की पेरेंट्स मारतात किंवा चिडतात, हे एक नॉर्मल आहे, पण ते मुलं नॉर्मल नाही आहेत, ते त्या गोष्टी शिकतात. पुढे जाऊन त्यांनी, आता ते छोटे आहेत, पुढे जाऊन ते मोठे होणार आहेत, आपण म्हातारं होणार आहेत. हे पेरेंट्सला आपण सांगतो की तो तुमच्याकडनं ह्या गोष्टी शिकला तर, मारणं शिकला तर, असे आम्ही इन्सिडेंट्स बघितले आहेत की ते पेरेंट्सला मारतायत. मग हे तिला पण लक्षात येतं की आपण काउन्सिलिंगच्या वेळेला आपण काय करायला पाहिजे, आपण कसं बोलायला पाहिजे, कुठले मुद्दे कुठल्या मुलांमध्ये बोलायला पाहिजे. आता सेरेब्रल पाल्सीच्या मुलांमध्ये आपण नाही म्हणू शकत की तो टँट्रम्स थ्रो करेल, किंवा त्याला आपण नाही म्हणू शकत की तो चालायला लागेल, किंवा आपण असे होप्स नाही देऊ शकत. पण तेच ऑटिस्टिक किंवा डाऊन्सचा मुलगा असेल तर आम्ही त्यांना आम्ही बोलूच की ते चिडचिड करतील, असे वागतील.
ते टँट्रम्स करणारच.
तर तुम्ही ह्याची थोडी सेफ्टी आणि खबरदारी घ्यायला पाहिजे.
इवन इथे सुद्धा ती मुलं ज्यावेळेस इकडे येतात त्यांची घरचीच सवय असते की जरा थोडंसं रडलं की काय सगळेजण आणून देत आहेत जे हवं ते.
हम्म.
पण इथे आम्ही अपोजिट काय करतो की ठीक आहे काय करेल, थोडा थोडा वेळ रडेल, चिडचिड करेल, पण थोड्या वेळाने ती मुलं ऑटोमॅटिकली शांत होतात. म्हणजे त्यांना जरा सांगितलं की नाही ठीक आहे असं नाही आपण करून घेऊयात तुमच्याकडनं, असं म्हणलं की मग ते थोडा वेळ जाऊ देतात आणि मग ऑटोमॅटिकली आमच्याबरोबर तेवढ्याच मजेने खेळायला लागतात.
आणि मग त्या गोष्टी पेरेंट्सला कळतात की आपण कसं घरी हँडल केलं पाहिजे मुलांना, की आता तो रडतोय म्हणून तीच गोष्ट त्याला नेऊन देणं प्रेमाखातर नाही केलं पाहिजे. त्याच्या इम्पॉर्टंट त्याच्यासाठी ती गोष्ट त्याला करू द्यायची, त्याचा टाईम त्याला द्यायचा आणि मग त्याला महत्त्व पण समजवायचं की हे तू का केलं आणि का नाही करायला पाहिजे या गोष्टी. सो मी आज तुम्हाला न्यूज अनकटच्या माध्यमातून हेच सांगू इच्छिते की तुम्हाला समजा अशी मुलं माहिती असेल ज्यांना या थेरपिस्टची गरज आहे आणि त्यांचं एवढं इकॉनॉमिक सोशल इकॉनॉमिक स्टेटस नाही आहे की त्यांना परवडत नाही आहे एवढी फीज वगैरे, तर तुम्ही सेवा सहयोगच्या अंडर हे जे Chetna Project रन होतं आहे त्या त्यांना तुम्ही नक्कीच सांगू शकतात की इथे या सगळ्या therapies, physiotherapy, speech therapy, special education, behavioural therapy हे फ्री ऑफ कॉस्ट होतं आणि अंडर सेम रूफ. आता आमची सेंटर्स आहेत दोन. तर पहिलं म्हणजे
सहकारनगर, तुळशीबागवाले कॉलनी, ढुमे हॉल, बॅडमिंटनचा ढुमे हॉल, तिथे आपलं दहा ते एक या वेळामध्ये स सेंटर सुरू असतं. आणि दुसरं सेंटर कर्वेनगरला काका काकडे पॅलेसच्या शेजारी, नंदादीप पाळणा घराच्या शेजारी दहा ते एक या सेम वेळामध्ये सुरू असतं.
तर तुम्ही दहा ते एक सोमवार ते शुक्रवार इथे येऊन थेरपी घेऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि तसंच आम्हाला चेतनाला आणि सेवा सहयोगला तुमची व्हॉलंटियर्स वॉल व्हॉलंटिअरिंगची पण गरज असते. तर बेसिक काही काही ॲक्टिव्हिटीज असतात त्याला आम्हाला तुम्हाला तुमची गरज लागू शकते, तेव्हा तुम्ही त्याच्यात पण आम्हाला कॉन्ट्रीब्यूट करू शकतात. काही डोनेशन्सची पण आम्हाला गरज असते, त्याला पण तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकतात. डोनेशन हे नेहमी पैशांनी नसतं, टाईमनी पण असू शकतं किंवा एक कुठले ऑब्जेक्ट्स, खेळणी असू शकतात किंवा सॉफ्ट टॉईज असू शकतात, ते पण तुम्ही आम्हाला डोनेट करू शकतात आणि आम्हाला तुम्ही हेल्प करून कॉन्ट्रीब्यूट करून एक आमच्यासोबत अटॅच पण होऊ शकतात.
असू शकता.
न्यूज अनकटनी आज आम्हाला आमच्या चेतना प्रोजेक्टबद्दल, जे सेवा सहयोगच्या अंतर्गत आहे, त्याच्याबद्दल माहिती मांडायची संधी दिली, याकरता त्यांचे व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.